नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत बाळूमामाची संपूर्ण माहिती. संत बाळूमामा मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे त्यांचं गाव आहे. या गावातील श्री मायाप्पा अरभावे व त्यांची पत्नी सत्यव्वा या सात्विक धनगर जोडप्यांच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. बालपणातले जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ इथल्या जैन व्यापारी चंदूलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. शेटजी कुटुंबियांकडून जेवणाचे ताट बदलल्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिराप्पा खिलारे हिच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासूनच ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आईवडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यव्वा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले आणि फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना "अरे बाळू, तू गुरु करून घे" अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवलं की मी भूत काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, "अरे बाळू, भूते काढलेले 120 रुपये मला दे." हे उद्गार ऐकून मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. लग्नानंतर सुमारे 9 वर्षांनी सत्यव्वा गरोदर राहिली. पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकात गावोगावी जात असत. त्यामुळे संचार संत म्हणून ते प्रसिद्ध झाले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतावर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्याय, नीती, धर्मचरणाचा उपदेश करत असत. प्रसंगी शिव्या देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानपणापासून थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत व अडाणीपासून विद्वानांपर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत. शर्ट, धोतर, फेटा, कांबळा व कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांबरोबर शिवारातच त्यांचा मुक्काम असे. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्तिमार्गाला लागावेत म्हणून त्यांनी 1932 सालपासून भंडारा उत्सव चालू केला. आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी थांबतो, हातपाय धुतो, प्रशस्त सभामंडपात येतो. मंडपाचे रंगकाम, येथील दीपयोजना, टापटीपणा आणि बाळूमामा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ठसठशीत ओव्या पाहत रमतो. एवढ्यात त्याची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात.
बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे. मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती असून शेजारी श्री हालसिद्धनाथांची प्रतिमा आहे. गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. त्यावर पादुका आहेत. जवळ खडावाही पुजलेला आहे. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागाची प्रतिकृती आहे. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामांच्या निद्रेचा पलंग आहे. सभा मंडपात उजव्या बाजूस मामा उपयोगात आणत असलेल्या वस्तूंचा संग्रह प्रदर्शनासाठी ठेवलेला आहे. तसेच मामांच्या विविध प्रसंगातील आकर्षक रंगीत सुंदर फोटोही भक्तांची मन वेधून घेतात. स्नान वगैरे आटपून पवित्रपणाशिवाय गाभाऱ्यात कोणीच जात नाही. बाहेरूनच दर्शन घेण्याची पद्धत आहे. प्रसाद म्हणून तीर्थ आणि भंडारा देतात. विशेष म्हणजे भाविकांच्या कपाळाला भंडारा लावला जातो. येथे दक्षिणा वगैरे काही मागितले जात नाही. मात्र भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा. इच्छेनुसार दानपेटीत टाकावं. भक्तगणांनी आणलेला नारळ भंडारासह प्रसाद रूपाने ज्याचे त्याला परत केले जाते. अर्पण करण्यास काही आणले असल्यास ठेवून घेतात. आपले जेवण आपण घरून आणायचे, मामांना नैवेद्य अर्पण करायचा आणि साष्टांग प्रणाम करून मंदिर प्रदक्षिणा घालायची अशी पद्धत आहे. असंख्य उपशिखरे, अनेक मूर्त्या यांनी घडवलेले रंगीत भव्य मोठे उंच शिखर पाहत मंदिराच्या प्रदक्षिणा सहज घातल्या जातात. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबराच्या शीत शीतल छायेत श्री गुरु दत्तात्रयाची मूर्ती असून त्यांचेही दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात. मंदिरामागे दुमजली सिमेंट कॉन्क्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी, यात्रेकरू आणि उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय येथे असते. मंदिराच्या समोर भरपूर मोकळी जागा आहे. ही पूर्व बाजू असून येथे भव्य दीपमाळ व त्या शेजारी पार कट्ट्यासह पिंपळ वृक्ष आहे. येथून जवळच आदमापूर हे गाव आहे. समाजाला सन्मार्गाला लावायचे झाल्यास तर तामस, राजस आणि सात्विक अशा तिन्ही प्रकाराच्या स्वभावांच्या माणसांवर प्रभाव पाडावा लागतो. संतांना चमत्कार करण्याची इच्छा, हौस नसते, पण कार्य व्हावे म्हणून ज्ञानदेवांना सुद्धा सामर्थ्य दाखवावे लागले. ही वास्तवता आहे. संत बाळूमामांना अधूनमधून कितीतरी चमत्कार करावे लागले. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चमत्कार केल्या वाचून जगात कोणालाही प्रतिष्ठा किंवा महत्त्व प्राप्त होत नसते. पण बाळूमामांनी हे चमत्कार प्रतिष्ठेसाठी नाही किंवा प्रसिद्धीसाठी नाही, तर ते अचानक घडत गेले. आपण शिंप्याचे थोडक्यात उदाहरण घेऊया. एक शिंपी असतो. यंत्र, शिवण्याचे तंत्र, इतर साधने शिंप्याकडे सारखीच असतात ना. मग असा शिंपी का प्रसिद्ध होतो की तो कपडे खूप छान शिवतो? तर याचं कारण असतं की तो एकदम सुंदर असे कपडे शिवत असतो, म्हणून तो लोकप्रिय झालेला असतो. तसेच बाळूमामा स्वतः चमत्कार केले आणि प्रसिद्धीस आले. ईश्वर कृपेचे सामर्थ्य किंवा योग सामर्थ्य वापरून आश्चर्यकारक काही घडवणे म्हणजे उगाच बुवाबाजी नसून त्यामागे योगशास्त्र असते.
हे कोणी विसरू नये. बाळूमामांच्या सानिध्यात माणसे सुधारत यात नवल नाही. मामांच्या बरोबर राहून प्राणी, जनावरे अवगुण टाकून सद्गुणी होतात हे विशेष आहे. भीमा नावाचा त्यांचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पित असते. दुसरे काहीही घातले तरी खात नसे. इतर वेळी सुद्धा त्याचे खाणे शुद्ध शाकाहारी असे. मामांच्या सहवासात असणाऱ्यांनी किंचित खोटेपणा किंवा चोरटेपणा केला तरी त्याची भयंकर फजिती होऊन त्याला पश्चाताप होत असे. आजही मंदिरात किंवा बकऱ्याच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी प्रचिती येत असते. एकदा प्रसंगी मामा अस्सल नागरूप धारण करत. मामांची घोडी चारणारा दादू गवळी हा झोपला होता आणि मामांनी त्याला नागरूपात जागे केले. ते स्वतः स्वकष्टाने जीवन जगत होते. याचना हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नव्हता. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती. त्यांचा भंडारा आजही कठीण प्रसंगी याचा अनुभव येतो. अल्पसा पदार्थ असंख्यांना पुरवून उरणे हे प्रकार नेहमीच असत. स्वतः मामा आपल्यासाठी कोणतीच सिद्धी वापरत नसत. याबाबत ते माणिक प्रभू महाराज गुलबर्गा यांच्यासारखेच होते. स्वच्छ पांढरे धोतर नेसलेले, पूर्ण हातोब्याचा शर्ट, डोक्याला तांबडा रुमाल, फेटा, मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी, सुमारे 5.75 फूट उंची, प्रमाणबद्ध बांध्याची शरीरयष्टी, निमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका, प्रमाणबद्ध चेहरा, भव्य कपाळ आणि भेदक दृष्टी असे मामांचे दर्शन असे. पादस्पर्श दर्शन कोणीही घेत नसत, दुरूनच दर्शन घेत. नेहमीच्या सहवासातील लोकही जवळ जाण्याचे धाडस करत नसत. जोंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आमट्याची पालेभाजी, वरण पापडाची उसळ आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी हे मामांचे खास पसंतीचे पदार्थ. योग्य प्रमाणे ते अल्पाहारी होते. संत बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा उत्तम बोलत. भक्तांशी ते त्यांच्या बोलीभाषेत संवाद करत. शिकलेल्या शहरी माणसाशी शहरी भाषेत बोलत. सामान्य धनगराप्रमाणे त्या व्यवसायात आवश्यक ती सर्व कामे ते करत असत. असामान्य विभूती असूनही मामा अगदी साध्या राहणीचे होते. दर एकादशीचा उपवास फक्त द्विदशीला स्नान करून उपवास सोडत. त्यांच्या कपड्यांना कधीही घामाची दुर्गंधी येत नसे. कपडे स्वच्छ धुतल्यासारखे असत. त्यांच्या चपलांना ऐन पावसाळ्यात सुद्धा चिखल लागत नसे. त्यांना भक्तीप्रमाणे चाललेले भजन फार आवडे. नाटकीपणाची त्यांना चीड असे. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा यांना त्यांचा प्रखर विरोध होता. बाळूमामा क्षणात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत. त्यांना सर्व योगसिद्धी अवगत होत्या. त्यांची वाचा सिद्धी होती. ते त्रिकाल ज्ञानी होते. त्यांना धन, मान आणि संसारा सुखे माती समान वाटत. ऐन तारुण्यात मामाची आज्ञा न पाळल्यामुळे सत्यावा रिंगण तोडे, सवीची गर्भही पडे, मामांचा वंश खुटे, स्त्री हट्टापायी, मामा झाले अतिखिन्न, टाकले पाणी तथा अन्न, सत्यावाशी माघारन आयुष्यभरी. त्यानंतर मामांनी संसाराचा विचार केला नाही. जगाचा संसार हाच आपला संसार असा मानला.
आपल्या घराण्याचा धनगरी पेशा सांभाळून मी आणि माझे अंतरंगातून झाडून संन्याशासारखे तुकोबा व नाथासारखे राहिले. मामांजवळ आपला व परका हा भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच आईबाप वाटत असत. श्रद्धावान माणसे आपला खरून निघून संतांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी जात असत. बाळूमामा धनगर स्वरूपात पुण्यवान गावांच्या रानात शिवारात येत असत. त्यामुळे त्यांचा लाभ फार सुलभपणे होत. मात्र एक गंमत अशी होती, काही वेळा काही जेव्हा दर्शन घेण्यासाठी बाळूमामांकडे येत होते तेव्हा बाळूमामा अतिशय शिव्या देत असत त्यांना. माणसांची श्रद्धा तपासणे, अभिमान अहंकार झाडावयास लावणे आणि त्यांची संकटे नष्ट करणे असा तिहेरी हेतू त्या शिव्या देण्यामागे असे. पण पुण्य नसल्यास माणसे मामापासून दूरच राहत असत. विविध समाजात घटकात अनेक साधारण संत झाले. संत कनकदास, यल्लालिंग महाप्रभू हे धनगर समाजात जन्मले आणि विशेष म्हणजे अत्यंत कष्टमय आणि खडतर जीवनक्रम जगणाऱ्या या धनगर समाजात घटकात उमा महेश्वरींनी बाळूमामांच्या रूपात जन्म घेतला. वयाच्या 74व्या वर्षी मामा सगुण रूप अदृश्य झाले. समाधीपूर्वी 1-2 वर्षे सूचक शब्दांनी मामा कल्पना देत होते. गूढ वेदांत शास्त्रपर वचने बोलत होते. तथापि बहुतेक सर्वांना स्पष्ट बोध अखेरपर्यंत होऊ शकला नाही. अनेक भक्तांना स्वप्नात तशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. काही जणांना प्रत्यक्ष प्रकट होऊन आपल्या समाधीसंबंधी आवश्यक ते सांगितले होते. अखेर देह ठेवताना मामांनी आपण प्रकाशरूप म्हणजे ब्रह्मरूप झाल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय मरगुबाईच्या मंदिरात त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या भक्तांना दिला. परब्रह्माला म्हणजे अनादिदेवाला उपनिषदे, वेद प्रकाशरूप असेच समजतात. 4 सप्टेंबर 1966 रोजी मामा सगुण रूप सोडून निजधामाला गेले. मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, ही कथा मी इथं संपवतोय. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट देऊन सांगा आणि बाळूमामाच्या नावानं परत एकदा चांग भलं.